मंडळी मी गौरव देशमुख गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर आज आपल्यासोबत आपण बघतो की आता बरेचसे शेतकरी जे तूर सोयाबीन ह्या गोष्टी आता आपल्या इकडे चालतात पण आपल्या इकडे एक वेगळी शेती करणारे शेतकरी आहेत गावाचं नाव आहे आर्डो आणि त्या गावामध्ये शेती करणारे शेतकरी आहेत जे की ड्रॅगन फ्रूट करतात ड्रॅगन फ्रूटची शेती जे करतात तर ते आपल्यासोबत आहेत दादा तुमचं नाव सांगा आणि ड्रॅगन फ्रूटची शेती तुम्ही कधीपासून चालू केली त्याबद्दल थोडी माहिती माझं नाव भानुदास आंधळे शेती दोन वर झाले करा हे दोन वर्ष झाली दोन वर्ष झाले कुठून आणले मग लावायसाठी रोप आपल्या याच्याहून बनवले होते आपल्या आंतरवाली म्हणून आणले तर हे ड्रॅगन फ्रूटचं मग आता हे जे असते समजा हे फ्रूट तर हे कसे येतात कसे लावा लागतात कसं लावा लागते इथं आणल्यानंतर मग आपला रोप भेटते छोटे छोटे रोप भेटते आहे हेच कटिंग आपलं हे जे एक नाही याची रोप भेटते आपल्याला छोटे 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 तर ते आपलं एका पुलावर चार रोप लावून लागतात तर मग आता झाल्याला किती येतात हे कसं आहे ह्या ड्रॅगन म्हणजे सायकल आहे स्टेप बाय स्टेप म्हणजे आपल्या याच्या कळ्या निघतात सायकलानुसार फळे निघत चालतात किती सायकल किती ते त्याचे बार पाच सहा बार होतात त्याचे चार बार झाले आपले त्याचे किती दिवसात असते मग असते ते कळी निघल्यापासून ते चाळीस दिवसात त्याच हरेस्टिंग होती हरेस्टिंग होती कुठे येतं मग मार्केट काय याचं काय याचं मार्केट आपला बोल बुलढाण्याला नेतो मार्केटला मार्केटला मार्के नेतात हां मग तुम्ही डायरेक्ट नेऊन देता कोणी येते घ्यायला नाही डायरेक्ट नेऊन देतो एका झाडाला किती येतात एका झाडाला बऱ्याचपैकी डांकी परत एक एक फळ येते ना नाकी परत एक फळ येते पिकल किती दिवस लागतं मग समजा एका झाडाला आले असले मोठं पिकल असं काय आहे का काय चाळीस दिवसाचं नाही नाही एक सायकल कळी निघली तर तिथून चाळीस दिवसात फळ बाजून निघालं तुमचं हार्वेस्टिंग म्हणजे जे आपलं पिकलेलं फळ पिकलेलं फळ ओके आता किती एकर हे एक एक, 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 एकर। एक एकर। दोन वर्षापासून लावले का मग दोन वर्ष दोन वर्ष झाले बागी झाले आपल्या दोन वर्ष झाले म्हणजे हे आता दोन वर्षानंतर आली ही का आता डायरेक्ट मी लावले होते एका वर्षानंतर आला असं का एका वर्षाला आली एका वर्षाला आली एका वर्षात आली त्याचं कसं उत्पन्न होते मग किती एका एकरात किती उत्पन्न एका एकरात एक आतापर्यंत आपला समजा तीस क्विंटल माल निघला क्विंटल माल निघला आणि ही जे आता तुम्ही एक एकर समजा हे केलं तुम्हाला याच्यात काय असं अवघड गोष्टी गेल्या का बाबा हे करण्यासाठी असं काय नाही नाही अवघड नाही बाबा सुरुवातीला सुरुवातीला तर कोणतं अवघड जाते पण एवढं काय अवघड नाही सुरुवातीला कोणती अरेंजमेंट करायची म्हणल्यावर अवघड जातेच थोडस की बाबा आपलं हे सगळं अरेंजमेंट करणे पॉल उभे करणे मजूर लागणारच आहेत मग आता कामगार किती लागतात मजूर किती लागतात काय कामगार लागणारच लागतातच ना हार्वेस्टिंग करायला आपण निन्न करायला निन्न करायला हार्वेस्टिंग करायला खत भरायला तुम्हाला मग ती सोयाबीन तूरच्या पेक्षा शेती ही सोपी वाटते का तीच हे वाटते असं म्हणजे बाबा उत्पन्न बी आहे आणि सोपी बी आहे काही नाही याच्या सुरुवातीलाच जरा हे जाते पण एकदा लावले असते त्याची हे नाही त्याला अवघड नाही नाही थोडं फार करावं लागते कशी लागते हे आपले नॉर्मल समजा की फक्त स्टेप बाय की बाबा काय आपल्यावर बिमारी दिसते का काही असे नॉर्मल शिपायचे याच्यावर काय काय बिमारी येतात याच्यावर काय नाही फक्त आपली जे मासिक नाही कोणती माशी आपली टंग मारणारी माशी ही ही बिमारी येते याच्या फळ खराब करते फळ खराब करून टाकते त्याला ते आपण औषधी मारून औषधी मारून कव्हर करून घ्या आता जर कोणाला करायचं असं समजा ड्रॅगन कारण की आपल्या इकडे करतच तर त्याने कसं करायला पाहिजे मग करा आहेत शेती म्हणजे कशी सुरू आता पारंपरिक शेती आता का तूर सोयाबीन याच्यापेक्षा हे इकडे शेतकऱ्यांनी वाळाब आहेत हे बाकीचे हे याच्यात काय पडलं नाही किती नफा पडते शेतीचा काय कसं होते शेतकऱ्याला अनापा पडतो याच्यात लाखापर्यंत हा दोन तीन लाख लोक जातात ती लागवडीपासून लागवड कशी करतात काय त्याच्या लागवड म्हणजे आपली रोप आणण्याच्या नंतर बेड मारून घ्यायचे फक्त जमीन कशी आहे पाणी निसरावणारी लागते पाणी थांबले नाही बाहेर त्या जमीन मध्ये पाणी थांबलं नाही जास्त पाणी जमत नाही जास्त जमत नाही अजिबात नाही ना याच्या मुळे ब्लॉक होतात पाणी जर थांबून राहिलं तर झाड खराब होऊन जाते तर एका पोलवर चार रोप रोप लावायचे एका पोलवर एका पोलवर एका पोलवर चार येत चार येते एका पोलवर चार येते एक हे दोन हे तीन एक चार चार येते आणि हे जे झाड मी काय म्हणालो हे जे झाड इसम असं ये खालून येत नाही वाटते ह्याच्यावर लावा लागत हे चढत वर वर चढत आहे ते लागवडी आपण बांध केले बांध आपलं खंबे रेवले त्याच्यानंतर बांध ओढले त्याच्यात चार खंबे उभे केले त्याच्या चार उपटे लावून लागतात चार बाजूला चार चार बांधून घ्यायचे बांधून घ्यायचं आणि जसे तसे स्टेप बाय स्टेप समजा समजा आपलं आठ दिवस झालं पंधरा दिस साध्या साध्या फवारण्या करायचे त्याच्यावर स्टेप स्टेप समजा काही चिलट वगैरे काही लागू नये त्याला म्हणून ते जस जसं वाटेल तस तसं आपण बात आपल्या रिंग उलो चार पाच महिन्यानं समजा रिंग टाकायची वरून रिंग म्हणजे काय रिंग आणि त्याच्यामध्ये चढून ते इकडे तिकडे होत आता भाव भेटायचं मार्केटानुसार जसं दर याचा मार्केट बदल, बदलत आहे बरोबर दरानु दरानुसार आज मार्केट शंभर झालं तर दुसऱ्याला मार्केट कमी येऊ शकत बरोबर आपण थांब पुढे सांगू शकतो की दोन चार लाख रुपये उत्पन्न होईल म्हणून बरोबर कमी जास्त कमी जास्ती चढ उतार होऊ शकतो याचा काय किलो हे मार्केट मध्ये हे शंभर ते एकशे दहा ते एकशे वीस लोक विकतय शेतातून गेले तिथे मार्केटला विकतय बरोबर मार्केटला घ्यायला गेलो एकच कधी कधी शंभर रुपये भेटते मार्केट आणि डायरेक्ट आपण कस्टमर घ्या लागलो तर तिथं आपल्याला मागच पडणार महागच पडते इथून आपण आता डायरेक्ट भरा लागलो याच्यात विकायला लागलो मार्केटमध्ये ते तर कमीच पडत ना बरोबर इकडे खुलं विकायला लागतं त्याला खुलं तर हे होते ड्रॅगन फ्रूट करणारे शेतकरी आणि त्यांनी सांगितलं की कशी सुरुवात करा लागते त्यानंतर जे आपले दर असतात ते कधी वर असतात कधी खाली असतात म्हणजे दराचं असं काय नसते पण तुम्हाला वेगळी शेती करणं हे खूप महत्त्वाचं आहे त्यांनी सांगितलं की सोयाबीन असेल तूर असेल हे तर आपण करतोच पण जशा की फळबाग आहे हे पण आपण ट्राय केलं पाहिजे आपण वेगवेगळ्या गोष्टी ह्या शेतकऱ्यांनी ट्राय केलं पाहिजे असं त्यांचं मत आहे तर आमचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमची खूप खूप धन्यवाद गणित पारावरचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा थँक्यू